नमस्कार, तर तुम्हा सर्वांची लाडकी sandhya shishupal उर्फ सुंदरी, सुंदरी नावाने बरेच जण ओळखतात. आणि तर आजचा ब्लॉग मी का बनवते आहे, तर बऱ्याच जणांचे मला इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबलाही मेसेजेस, कमेंट्स आहेत की संध्या नेमकं पप्पांना काय झालं होतं, कारण की मी त्यांना काय झालं होतं हे एक्सप्लेन काही व्हिडिओमध्ये केलं नाही, त्याच्यामुळं हा सर्वांना खूप मोठा प्रश्न होता की नेमकं पप्पांना काय झालं होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की पप्पांना नेमकं काय त्रास होत होता आणि कशामुळं त्यांची डेथ झाली. तर पहिली गोष्ट की जे पण काही घडलं फॅमिलीसोबत ते नव्हतं व्हायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं खूप काही नुकसान झालेलं आहे, खूप प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत मला. आणि जे पण असो, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण आता व्हिडिओमध्ये मी बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही, बट पप्पांना काय झालं तर मी ते सांगते. सगळ्यात आधी पप्पांना नॉर्मल बेंड आले होते, जसं की पायाला अशा फोड मोठ्या साईजची फोड वगैरे येते, तर तशा टाईपची फोड आली होती पप्पांना. आणि त्याच्यावरती पप्पांनी लगेचच ट्रीटमेंट सुरू पण केली होती, पण ते थोडंसं क्रिटिकल असल्यामुळे लवकर समजून आलं नाही आणि अचानक त्याच आजारामध्ये पप्पांना शुगर वाढली. ते बेंड ज्यावेळेसला आलं त्यावेळेसला अचानक शुगर झाली आणि ते लवकर कळून आलं नाही, कारण की याआधी पप्पांना शुगरचा कधी त्रास नव्हता आणि त्याच्यामुळे ती लक्षणं पण आम्हाला कळाली नाहीत की हे असं का होतं आहे. तर ते बेंडावरती भरपूर साऱ्या ट्रीटमेंट आम्ही घेतले. जवळजवळ 5-6 दिवस पप्पांचा ताप कसलाच राहत नव्हता. तर पप्पा डेली हॉस्पिटलला जात होते आणि डायरेक्टली आपण नॉर्मल आपल्याला काही जर झालं तर आधी आपण आजूबाजूच्या हॉस्पिटलमध्ये जातो, डायरेक्टली मोठ्या हॉस्पिटलमध्ये जात नाही. सो पप्पांना असं वाटलं की इंजेक्शन वगैरे घेतलं तर लवकरात लवकर बरा होईल मी. तर नंतर ना पप्पा गेले, बट ते 6 दिवस झाले, 7 दिवस झाले तरी पण ताप कमी येत नव्हता आणि त्यानंतर ना ते बेंड पण फुटत नव्हतं. तर त्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुम्ही एकदा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा, MD डॉक्टरांना दाखवा, काय बोलतात ते बघा. आणि त्यानंतर ना माझे पप्पा केडगाव चौफुल्यामध्येच एक हॉस्पिटल आहे, तर तिथं माझे पप्पा गेले होते आणि तिथं चेकअप वगैरे झाल्याच्यानंतर ना कळालं की शुगरचे बेंड आहेत ते आणि पप्पांना शुगर झाली आहे. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ते मनाने फुटणार नाहीत, तर ऑपरेशन करून ते काढावे लागतील. तर मग फायनल डिसिजन हाच झाला की ठीक आहे, ऑपरेशन करूयात आपण. आणि पप्पांचं ऑपरेशन वगैरे करायचं फायनल झाल्याच्यानंतर ऑपरेशन केलं. ऑपरेशनसुद्धा सक्सेसफुल झालं. पप्पांना दोन बेंड आले होते, त्या दोन्हीचं ऑपरेशन केल्यामुळं नंतर पप्पांना बसता येत नव्हतं, कसलंच बसता येत नव्हतं. त्यामुळे झोपूनच होते बऱ्याच दिवस पप्पा. आणि त्या बेंडामध्ये ते शुगर असल्यामुळे लवकर ती जखम भरून येत नव्हती, कारण की खूप खोल जखमा होत्या. ते जे काय बेंड आहे ते पूर्ण क्लीन केलं होतं त्यांनी आणि भरपूर सारी जे काय घाण वगैरे असते ते काढली होती. पण त्यानंतरनं त्या बेंडांचं जे इन्फेक्शन आहे ते पप्पांच्या पोटामध्ये गेलं, किडनीच्या थोडंसं आसपास होतं. तर लवकरात लवकर पोटाचं पण ऑपरेशन आम्हाला करायला सांगितलं. तर पुण्यावरनं डॉक्टर वगैरे आले होते आणि सजेस्ट केलं होतं की पुण्याला वगैरे घेऊन जा तुम्ही. बट त्यावेळेसला असं वाटलं की नाही का जास्त काही नाही आहे आणि पुण्याचे डॉक्टरही इथे येणार होते. सो आम्ही निर्णय घेतला की ठीक आहे, ऑपरेशन करूयात आपण. तिकडे पुण्याला पैसे घालवण्यापेक्षा इथेच पैसे घालू आणि होईल इथंच, धावपळ होणार नाही आपली. पुण्यात जी धावपळ होणार आहे ती इथं होणार नाही जवळ असल्यामुळं. आणि मग पप्पांचं पोटाचं ऑपरेशन करण्यात आलं. त्यावेळेसला पप्पांना I think जवळजवळ 40 टाके पडले पोटाला टोटली सगळे. आणि दोन्ही साईडनी पप्पांना ड्रिल टाकले होते पोटामध्ये की पोटातले इन्फेक्शन बाहेर पडावं म्हणून. तर ड्रिल टाकल्यामुळे पण पप्पांना या अंगावरती किंवा त्या अंगावरती होता येत नव्हतं. नंतर ना त्यांचे पाय पण भरपूर, पायांवरती पण भरपूर सूज वगैरे होती आणि जखमा पण खोल असल्यामुळं त्यांना चालता वगैरे येत नव्हतं, सगळं जागेवरतीच होतं. नंतर नंतर ना अजून त्यांची कंडिशन क्रिटिकल होत गेली. ते का झालं तर शुगर जे आहे, शुगर म्हणजे नॉर्मल टेन्शनही घेत होते की घरात मीच करता धरता आहे आणि मी असं झोपून आहे तर कसं मागचं मॅनेज वगैरे होणार. तर ह्या सगळ्या गोष्टींचं पप्पा टेन्शन घेत होते आणि टेन्शनमुळं शुगर ग्रीपने वाढत होती पप्पांची. शुगर वाढल्यामुळं अचानक ते नॉर्मल इन्फेक्शन होतं जे की आपल्या नसांना पकडून पूर्ण शरीरामध्ये पसरत चाललं, पूर्ण ब्लडमध्ये त्यांच्या ते इन्फेक्शन पांगायला सुरुवात झाली होती. त्यानंतर ना आम्ही पुण्यात शिफ्ट केलं पप्पांना ससूनमध्ये. ससूनमध्ये शिफ्ट झाल्याच्या नंतरनं पण त्यांची कंडिशन बेटर होती. डॉक्टरांनी थोडंफार आम्हाला सांगितलं होतं की चान्सेस कमी आहेत, बट आपण ट्राय करू. आणि तिथं सगळ्या काही गोष्टी स्टार्टिंग झाली. पप्पांना जेवण जात नव्हतं आधी 1.5 महिना, पण पुण्यात गेल्याच्या नंतर ना पप्पांना जेवण जायला लागलं. माझे पप्पा स्वतःहून बोलले की सोनूताई, मला पप्पा सोनूताई बोलायचे, म्हणायचे, म्हणले की सोनूताई आता मला खूप छान वाटते, मी जेवण पण करतो आहे, आता मला खूप लवकर बरं वाटेल आणि लवकर आपण घरी जाऊयात, असं पप्पा मला बोलले. आणि आम्हाला पण छान वाटायला लागलं, मम्मीला आणि मला, की बाबा पप्पा बोलतात ते त्यांना आतून बेटर वाटत असेल, त्याच्यामुळंच एवढं नाही का जेवण पण करतात ते व्यवस्थित. आणि अचानक पप्पांना नंतर नंतर कमी दिसायला लागलं. ज्यावेळेसला पप्पा अचानक एक दिवस म्हणले की मला तिथं ससूनमध्ये न्यूजपेपर जो असतो तो विकण्यासाठी आला होता आणि पप्पा म्हणले की न्यूजपेपर घे अनिता. त्यावेळेस माझ्या मम्मीने न्यूजपेपर घेतला, जवळजवळ 6 रुपयाला तो न्यूजपेपर होता. आणि न्यूजपेपर घेतल्याच्या नंतर ना 1-2 मिनटंच पप्पांनी तो वाचला असेल आणि पप्पा म्हणले की सोनूताई मला आता कमी दिसते, मला अंधुक अंधुक दिसायला लागले. आणि त्यांनी तो न्यूजपेपर आहे असं साईडला ठेवला. साईडला ठेवल्याच्या नंतर ना त्यानंतर ना पप्पांना हळूहळू कमी दिसायला आलं. आणि त्या दिवशी पप्पा मला बोलले की हर्षदाला आणि संग्रामला भेटायचं, म्हणजे माझी बहीण आणि भाऊ, तर त्यांना बोलवून घे. आणि नंतर ना आम्हाला त्या संध्याकाळी कळालं की पप्पांना पूर्ण शरीरामध्ये इन्फेक्शन झालं आहे, ब्लडमध्ये पांगत चालले, तर आपण जास्त काय ऑपरेशन करू शकत नाही, बट डायरेक्ट डायलिसिस करूयात असं सजेस्ट केलं डॉक्टरांनी. आणि आम्ही पण तयार झालो, डायलिसिसची तयार झाली. एक 7 डायलिसिस होते पप्पांना, त्यातले 3 डायलिसिस आम्ही केले. तर ज्यावेळेस डायलिसिसला माझ्या पप्पांना घेऊन गेलो त्यावेळेसला माझे पप्पा कंटिन्यू माझा हात धरून होते आणि मला बोलले की फक्त तुझ्यामुळं दम धरला आहे सोनूताई दवाखान्यात, नाही तर मला लई भीती वाटते. आज पण त्या गोष्टी आठवल्या ना, त्यानंतर ना 3 डायलिसिस झाले आणि पुढचं डायलिसिस करायचं होतं, तर त्यावेळेसला डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की इन्फेक्शन हे मेंदूपर्यंत गेले आणि त्यांना काही आता बोललेलं समजणार नाही आणि त्यांची दृष्टी पण निघून गेली होती, त्यांना दिसणार पण नाही हे आम्हाला सांगितलं होतं. आणि पप्पांना आम्ही कुणीच दिसत नव्हतो, बट आमचा आवाज ऐकत होते त्यावेळेसला, आवाज ऐकत होते आणि बोलायला लागलं तर हातात हात घेऊन पकडायचे.
डॉक्टरांनी ज्यावेळेसला सांगितलं की मेंदूपर्यंत इन्फेक्शन गेलं आहे, तर खूप जास्त भीती वाटायला लागली, टेन्शन वाढलं होतं खूप. तर बोलले की आपण चौथं डायलिसिस करू शकत नाही पप्पांचं, कारण की रिस्क आहे त्यामध्ये. आणि त्या दिवशी डायलिसिस झालं नाही. 3 डायलिसिस झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी पप्पांची संध्याकाळी 11:30 वाजता डेथ झाली. तो क्षण आमच्यासाठी किंवा माझ्या फॅमिलीसाठी खूप भयानक क्षण आहे तो. माझी मम्मी मी कंटिन्यू तिथं होतो. सगळ्या काही गोष्टी डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत, अनुभवल्यात. त्याच्यामुळं ह्या गोष्टी बोलणं, ह्याच्यातून बाहेर पडणं किंवा कोणाला आधार देणं खूप अवघड आहे माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी. जे आत्ता दिवस आले होते, हसून खेळून राहायचे, सगळे एकत्र राहायचे, त्या दिवसांमध्ये माझे पप्पा आमच्यासोबत नाही आहेत. माझ्या पप्पांनी मला या करिअरसाठी कधीच कधीच डिमोटिव्ह केलं नाही. कायमस्वरूपी मला मोटिवेट करत राहिले की तू हे काम कर. ज्यावेळेसला माझे पप्पा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा ज्या लोकांकडनं पण मला अपेक्षा होत्या, काही आहेत अशी लोकं ज्यांच्याकडून मला खूप काही अपेक्षा होत्या, त्या लोकांनी माझी त्यावेळेसला साथ नाही दिली. त्यावेळेस माझा हात सोडला काही कारणास्तव, काही लोकांमुळे. तर त्या गोष्टीला मी कधीच मरेपर्यंत विसरणार नाही आणि माफसुद्धा करणार नाही. त्या गोष्टीचं किती जरी कोणी प्रायश्चित केलं तरीही मी त्या गोष्टीला माफ नाही करू शकत. पैसाच माणसाकडं असावा असं असं काय नसतं. माणसाचे दोन शब्द पण खूप मॅटर करतात. जे काही घडले त्या त्या घटनेतून आयुष्यभर लाईफमध्ये खूप काही कमवू शकतो, खूप काही खूप काही करू शकतो. बट गेलेली व्यक्ती ते पाहायला नसणार आहे. आज बऱ्याच जणांना असं वाटतं की मी जे काम करते आता, खूप लवकर मी घरातून बाहेर पडले, जे कामाला स्टार्टिंग केले, मग तू मूव ऑन झालीस का, असे कमेंट्स मला आल्या होत्या. बट मी जास्त काही उत्तर देत बसले नाही कोणाला. तर ह्या गोष्टीतून मूव ऑन नाही होऊ शकत आहे, कधीच नाही होऊ शकत आहे. कारण की माझ्या आणि माझ्या वडिलांचं काय बॉन्डिंग होतं ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत.
त्यामुळं मी पप्पांना कधी विसरेल असं असं होऊ शकत नाही किंवा मी त्यांचं दुःख विसरली आहे आणि काम करते. आता घरातली जबाबदारी ही माझ्यावरती आहे, माझ्या आईवरती ही जबाबदारी आली आहे. आणि जर जर मी घरात बसून राहिले, ते दुःख कवटाळून बसले आणि घरात बसून राहिले, तर माझे प्रॉब्लेम सुटणार नाहीत हे मलाही माहीत आहे. त्यामुळं हे चुकीचं आहे की मी घरात बसून त्या दुःखाला फक्त घेऊन बसणं, कारण की मला बहीण आहे, भाऊ आहे, माझी आई आहे, आजी आहे. या सगळ्यांकडं लक्ष देणं आता माझं कर्तव्य आहे. आणि माझ्या वडिलांनीही ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये होतो तर त्यावेळेसला मला ते असं बोलले की तुझ्यावरती जबाबदारी टाकून चाललो आहे. त्यावेळेसला आम्ही पप्पांना ओरडायचो की असं का बोलताय, असं बोलू नका. बट आज तो प्रत्येक शब्द, ते प्रत्येक वाक्य आठवतात आहे की पप्पा काय काय बोलले, करिअरबद्दल काय काय बोलले, सगळ्या काही गोष्टी. आणि खरंच कोणाला घेणं देणं नसतं आपल्या दुःखामध्ये, कोणालाच नाही, कुणीच कुणीच मला किंवा माझ्या फॅमिलीला नाही समजू शकत आहे. आपल्याला ज्या लोकांकडनं अपेक्षा असतात ना, ते लोकं तर बिलकुल पण समजू शकत नाही आहे. फक्त दिखावा आहे हा दुनियाचा, असं मी म्हणाल या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे अपेक्षा खूप खूप कमी आहेत लोकांकडून, तर बस स्वतःकडनं काही आता अपेक्षा आहेत आणि ज्या आम्ही पूर्ण करणारच असं स्वतःला खूप समजवते, ठरवते. भले आता वेळ लागेल, बट काही ना काही लाईफमध्ये स्टेबल व्हायचं आहे. किमान आईला, बहिणीला, भावाला काही कमी पडणार नाही माझ्याकडून याची काळजी घ्यायची आहे. पप्पांना जो काही त्रास झाला तर त्या त्रासातून त्यांना आम्ही नाही वाचवू शकलो किंवा जे त्यांना झालं होतं ते घेऊनच गेलं पप्पांना. बट तुम्ही पण माझी एक फॅमिली आहात. यूट्यूबचे जे काही लोक आहेत, तुम्ही सगळेजण जे काही व्हिडिओ माझे बघता, लाईक करता, तुम्ही हा एक मला सपोर्टच करता. तर तुम्हाला सगळ्यांना, माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला, फेसबुकच्या फॅमिलीला किंवा इंस्टाग्रामच्या फॅमिलीला, सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की प्रत्येकजण काळजी घ्या स्वतःची. नॉर्मल काही गोष्टी असतील तर लवकरात लवकर त्याच्यावरती उपचार करा, जेणेकरून आजार आपल्या शरीरात जास्त जास्त पसरणार नाही किंवा जास्त काही मोठ्या गोष्टी वाढत बसणार नाहीत. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची पण काळजी घ्या आणि आपल्याला म्हणजे मला सपोर्ट करा. मला सपोर्टची तुमच्या गरज आहे. पहिलं कधी हे बोलायची गरज नाही आली, पण आता बोलते कारण की तुमच्या सगळ्यांमुळे मी इथपर्यंत आहे. सो तुम्ही सपोर्ट करा.
सपोर्ट करा, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. अजून पण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. कमीत कमी एका व्यक्तीने 5 लोकांना शेअर केलं तरीही त्या गोष्टीचा मला थोडाफार फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढचे ब्लॉगिंग तुम्हाला पाहायला भेटतील. सो कंटिन्यू माझ्यासोबत मिळून राहा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटलाही फॉलो करा. Thank you so much आणि टेक केअर. बाय.